चला, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती doctor Anagha Kulkarni. Motivational talk असतात, हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, किचन टिप्स असतात, बरंच काय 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 असतं. तर <clears throat> आज मी आत्ता एका अहो मी आत्ता पण जेवायला नाही आहे बरं का, मी मगाशी सांगायला विसरले तुम्हाला. आत्ता माझ्या लक्षात आलं, मला एका ठिकाणी कार्यक्रमाला जेवायला जायचं आहे. तुम्ही जेवून घ्या, आता आणलंय ते संध्याकाळी जेवूया आपण. हां, इकडेच जायचंय हो, कॉलनीतच आहे. हां, तर पूजा आहे त्यांच्याकडे, परवा लग्न झालं ना. आता ह्याच्यावर खरं तर या बांगड्या मॅचिंग नाहीत, पण पूजा आहे हो त्यांच्याकडे. मग त्यांचं ल पूजा होईपर्यंत तरी आम्ही बांगड्या ठेवायला पाहिजेत, एवढ्या महागड्या घातलेल्या असतात. तर बघा बरं, मला आज एकदम सिम्पल लुक ठेवायचं होतं, एकदम सिम्पल, कारण साडी झगझगीत आहे. हे बघ साडी, तुमच्याकडे पण ही साडी असणार आहे, दहा वर्षापूर्वी ही साडी निघाली होती, होय की नाही? तुमच्याकडे असायलाच पाहिजे ही साडी. ही अशी सुद्धा छान दिसते, पदर असा सुद्धा मस्त दिसतो. आता तुम्ही म्हणाल हे हातात काय घेतले, दाखवते थांबा. आता मी खरं तर पदर कसा घेतला, हा खूपच ना साडी ट्रान्सपरंट आहे, ह्याला म्हणायचं ग्लास सिल्क. अशा तीन साड्या आहेत माझ्याकडे, त्यातली मी एक कुणाला तरी देऊन टाकली, मरून कलरची, फार सुंदर होती. तर हा जो पदर आहे, हा पदर वरनं दिसण्यासाठी म्हणून हा पदर ओढून मी इकडे खाली इथे आणि इथे अशा दोन पिना लावलेल्या आहेत, त्यामुळे एकदम टकाटक साडी बसलेली आहे. इथे एक निरीला पि पिन, इथे एक पिन, मस्त एकदम छान, कुठेही साडी हलत नाही, काही नाही काही नाही, एकदम मस्त बसते. आणि इथं दोन पिना लावल्यामुळे इकडे पण काही ऑड दिसत नाही आहे, मस्त. किती पण आता हालचाल करा, काही करा, खाली बसा, निवांत पडा, काही करा, साडी एकदम दिवसभर मस्त राहते. आणि मग त्यासाठी फक्त कानातले छान घातलेत मी, गळ्यातलं एकदम सिम्पल घातलेलं आहे. तर आणि इथे एक छोटंसं फूल घातलेलं आहे. फंक्शन वेअर आहे ना साडी, फंक्शनला जायचं आहे ना म्हणून. तर आता हे दाखवणार होते मी तुम्हाला. तर आपल्याला मेकअपसाठी काय काय लागतं छोटं मोठं, तर ही एक पावडर लागते, कॉम्पॅक्ट पावडर लागते. आधी हे फाउंडेशन लावून घेते मी, त्याच्यानंतर ती पावडर लावते. आज आता दुपारी जायचं आहे त्यामुळे हे नको, कारण जेवायला जायचं आहे, जर का मी लावलं तर हे पोटात जाणार, त्यामुळं हे नको, हे पाहिजे. हे आता जस्ट लावलं आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे तुम्हाला पण दाखवायला पाहिजे त्या सर्व गोष्टी. आणि अगदी हलका हात का होईना हल्ली ओढायला लागतो, नाहीतर ना इतक्या विरळ आणि इतकं काहीतरी दिसतात ना, काही दिसतच नाहीत, म्हणजे भुवयाच नाहीत असं वाटतं. तर नंतर करते थांबा, नाहीतर काहीतरी भूतासारखं होऊन बसते ते सिरियलमध्ये दाखवतात तसं. तर एवढ्या एक दोन तीन चार आणि पाच म्हणजे हे झाले आमचे मेकअपचे साहित्य. संपलं काम, खलास, बास, जास्त नको. पहिल्यापासून ह्याच गोष्टी वर्षानुवर्षे एक एक डबी चालते आम्हाला. तर असो मस्त. आता तुमच्यापैकी कोणीतरी विचारलंय की देवाला जाताना एवढं नटून थटून का जाता? तर एक लक्षात घ्या, आपण जेव्हा देवाला जात असतो तेव्हा देवाला भेटायला जात असतो. सतत आपण मागायला जात असतो, सोडून द्या भिकाऱ्यासारखं, हे दे ते दे ते दे ते दे. पण जरा चांगलं चांगलं मागा ना तू, आणि चांगलं चांगलं मागायला चांगलं चांगलंच जायला पाहिजे ना. तुम्ही असं रडत खडत विटकं चटकं काहीतरी तसंच पळत पळत गेला तर देव म्हणणार काय रडका चेहरा घेऊन आली आहे, धड पावडर पण लावली नाही, काय नाही, काहीतरी एवढं मी तिला साड्या दिलं, एवढं कपडे दिलो आहे, सगळं एवढं छान आहे घरामध्ये, कशी आली आहे ही, जाऊ दे हिला काही लागत नाही, नकोच हिला द्यायला, असं म्हणेल ना देव. त्यामुळे देवाकडे जाताना खूप छान जायचं. कारण तुम्हाला माहिती आहे ना की बऱ्याच ठिकाणी बैठकी होत असतात. बैठकी म्हणजे हे आध्यात्मिक, तर त्या ठिकाणी सांगितलेलं असतं की तुम्ही देवाकडे जेव्हा येता, देवाच्या कार्यक्रमांना येता, तेव्हा अत्यंत मस्त नटून जायचं असतं, छान. म्हणजे राधाकृष्ण तुम्हाला माहिती आहेत, तर तेव्हा रासलीला करायला सग जेव्हा जात होत्या तेव्हा नटून थटून जायच्या सगळ्या गोपिका. का तर आपल्याला कृष्ण भेटणार आहे, कृष्ण म्हणजे देव भेटणार आहे, आणि आज आपल्याबरोबर देवाबरोबर खेळायला मिळणार आहे किंवा आपल्याबरोबर देव खेळणार आहे. सग आणि कृष्ण हा प्रत्येकाला असं वाटायचं की कृष्ण माझ्यासोबतच खेळतोय, बाकी कोणासोबत नाही, असं ते एक भावना असायची प्रत्येकीची. त्यामुळे घरातनं लगबगीनं लगबगीनं सगळ्या जणी जायच्या गोपिका आणि मस्त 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 नटून जायच्या. तर तसंच देवाला, कुठल्याही देवाला जा, अगदी तुम्ही समजा कुठेतरी दुसऱ्या गावाला जाणार असाल पर्यटनाला, तर काहीतरी घरातली साडी नेसायची का, तर दिवसभर साडी घाण होईल म्हणून. अरे तुम्ही देवीला जाणार आहे, देवीला तुम्ही छान साडी ओटी भरणार आहे ना, मग स्वतः पण छान जा ना मस्त. तुम्ही सोन्याचं घालून जाऊ नका, नक्कीच नका घालू, पण असलं काहीतरी वेगळं वेगळं छान घालून जाऊ शकता, मोत्याचं घालून जाऊ शकता, इमिटेशन ज्वेलरी घालू शकता, जेणेकरून देवाला देवीला तुम्ही प्रसन्न दिसाल, देवाला तुम्ही प्रसन्न दिसाल. तुम्ही बघता ना आजकाल देवांना सुद्धा किती नटवलेलं आणि सजवलेलं असतं, आपल्याला किती छान वाटतं, किती आपण फोटो काढतो, काय करतो, काय किती किती मस्त करतो का नाही. तर मग देवाच्या ह्या मनामध्ये आपण फोटोरूपी बसण्यासाठी त्याच्या मनात आपण तसंच जायला पाहिजे की नको? तुम्हाला बघा काय वाटतं. मी आमच्या घरात माझी आई तर नॉर्मल देवाची पूजा करताना सुद्धा एकदम छान करायची, एकदम छान आंघोळ झाल्यावर एकदम मस्त कपडे घालायची, मस्त साड्या नेसायची.
आणि मग देवाची पूजा करायची. आमच्या आईची ती पद्धतच होती, ते मी बघितलेलं आहे आणि मी नंतरसुद्धा अनेक ठिकाणी ऐकलेलं आहे की तुम्ही देवाला जाताना हे छानच गेलं पाहिजे. जसं देवानं तुम्हाला ठेवावं असं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही गेलं पाहिजे. हसत खेळत आनंदाने देवाला भेटायला गेलं पाहिजे. आपण एखाद्याच्या पाहुण्याच्या घरी जातो त्यावेळेला जर का तुम्ही रडका चेहरा करून गेला तर तुम्हाला कोण ये आणि बस पण म्हणणार नाही, हो ना. पण तेच जर का मस्त गेला, हसत खेळत आनंदाने छान प्रफुल्लित चेहरा करून वगैरे गेलात, जाताना काहीतरी सोबत घेऊन गेलात, बिस्किट पुडा वगैरे, फळं बिळं, तर किती छान वाटतं की नाही. तसं देवालाही जाताना काहीतरी निघालं तर देवाला सुद्धा जाताना आपण काहीतरी घेऊनच जायचं. मग एवढासा गूळ घेऊन जा, साखर घेऊन जा, तांदूळ घेऊन जा, काही घेऊन जा. मी काही नाही, मी फक्त उदबत्ती घेऊन जाते. प्र शक्यतो माझ्या पर्समध्ये एक उदबत्तीचा पुडा, एक काड्यापेटी असतेच. तर मी प्रत्येक देवाला तेवढं उदबत्ती ओवाळतेच ओवाळते. मला आवड आहे तुम्हाला माहिती उदबत्तीची. तर ज्यांनी कोणी मला ही कमेंट केली होती की देवाला एवढं नटून थटून, हो देवाला नटूनच जायचं, थटूनच जायचं. कुठल्या तुम्ही दुसऱ्या तीर्थयात्रेला गेला जाणार असाल तर सगळ्या लग्नाच्या वगैरे ज्या साड्या असतील चांगल्या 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 त्या बाहेर काढा. उगाच काहीतरी साध्या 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 तिथं खालीच बसायला लागतंय, तिथं घाणच होतात साड्या, तिथं काय धुवायला मिळत नाही वगैरे वगैरे म्हणून म्हणून घाणेरड्या साड्या घरातल्या नेऊ नका वापरलेल्या वगैरे. सगळ्या नवीन नवीन काढा, कोऱ्या कोऱ्या साड्या आणि जा कुठल्याही तीर्थयात्रेला जा. हल्ली सगळ्या बायका खूप हिंडतायत. बघा तुम्ही तीर्थयात्रेला बायकांच्याकडे, खेड्यातल्या बायका काय झकपकीत आलेल्या असतात आणि आमच्या बायका बघा काहीतरी एक ड्रेस घालतील, काहीतरी एक पॅन्ट घालतील, वरती एक काहीतरी टी शर्ट घालतील, विटकं चटकं घालतात आणि एक स्टोल एक घेतात आणि जातात. आणि बघायला गेलं तर नंतर एखाद्या मोठ्या गाडीमध्ये कारमधनं आलेले असतात आणि इतके घाणेरडे कपडे घालतात, इतके घाणेरडे कपडे घालतात की काय सांगावं. पण तेच आमच्या खेड्यातल्या सगळ्या गावाकडच्या बायका बघा कशा मस्त जातात छान. तर मला असं वाटतं की देवाला जेव्हा जायचं, कुठल्याही देवीला जायचं, गावाला जायचं, तुम्ही फक्त गावाला लग्नाला वगैरे जाणार तेव्हा छान छान घालणार होय. अरे देवाला जायचं म्हणजे हा एक मोठा प्रसंग आहे आपल्यासाठी. साधं रोजच्या रोज तुम्ही देवाला जायचं हा सुद्धा योग येणं साधी गोष्ट नाही. शेजारी देऊळ असतं पण लोक जात नाही. लोक जात नाहीत म्हणजे त्यांना देव बोलवतच नाही म्हणून जात नाही. देवाला सुरुवातीला मुद्दाम तुम्ही जावं लागतं आणि नंतर तुम्हाला देव बोलवतो, या रोज या. त्याला ही भेट व्हायला पाहिजे ना तुमची. आणि तुम्ही मात्र तुम्हाला काही अडचण आली की मग मात्र तुम्ही पळत पळत देवाकडे जाणार, देवा असं झालं तसं झालं. अरे काय तुमची ओळख बिळख पाहिजे का नको देवाशी? काय ओळख नाही पाळख नाही आणि तुम्ही तुमची गाराणी घेऊन जाणार देवाकडे, कसं त्यांना सॉल्व्ह करायचं?
देवाशी ओळख पाहिजे. आणि त्याच वरचेवर येणारा भक्त असेल तर मग जास्त जास्त ओळख असते ना, मग लाडका असतो भक्त. तर बघा तुम्हाला कशा वाटतात ह्या कल्पना, छान छान आहेत या कल्पना. अशा कल्पनांनी देवाकडे जा आणि देवळात जा, बघा तुम्हाला किती मस्त वाटतं. देवाला बघितलं आणि एक दिवस गेलं नाही की असं वाटतं, अरे देवा मी काल आले नाही रे. आपण तर देवाला मिस करतो, देवसुद्धा आपल्याला मिस करत असेल, अरे आज ही आली नाही. तर असं आहे हे. रोज एका तरी देवाला देवाला जा. तुम्ही म्हणता आमच्या घरातच देव आहे, सर्व दूर व्यापून आहे देव वगैरे वगैरे, हे आळशी लोकं असतात की नाही, हे असंच बोलतात. अतिविचारी आणि आळशी ही लोकं अशीच बोलतात. पण बाकीचे आमच्यासारखे साधे साधे माणसं असतात ती आपले आपले रोज देवाला जातात, सकाळ जातात, संध्याकाळी जातात, आवडीनं जातात सगळी सध्या. त्या निमित्ताने माझी तीन चार देवळं रोज होतात गेले अनेक अनेक वर्ष. माझ्या वडिलांना ती आवड होती. आई संध्याकाळी जायची, पण वडील सकाळी अंघोळ केले की ऑफिसला जायच्या आधी वडील जायचे. त्यामुळे ते मला माहिती आहे की देवाला हे सारखं आज पडायलाच लागले बघा. तर देवाला वडील किती आनंदाने जायचे, एक उदबत्तीचा पुडा घ्यायचे आणि तेव्हापासून ते उदबत्ती, त्यावेळेला तर उदबत्त्या किती महाग असतील, तर ते मी बघितलेलं आहे त्यांना. त्यामुळे मलासुद्धा असं वाटतं की असं तुम्ही रोज गेलं पाहिजे. आणि तो गेल्यावरचा जो आनंद आहे ना तो खूप मोठा आहे. तो आनंद म्हणजे काय, दिवसभराची तुमची पॉझिटिव्हिटी, पेट्रोल भरून घेता तुम्ही, आणि काय आहे तो आनंद म्हणजे, आणि तेच मग तुम्ही सकारात्मकता दिवसभर पसरवता. बघा प्रयोग करून.